माझं लक्ष फक्त माझ्या अधिवेशनाच्या कामकाजावर आहे शेतकऱ्याच्या संदर्भातल्या विषयावर आहे प्रसिद्धी मिळवण्याकरता मी ते वाट आज लातूर जिल्ह्यामधली एक जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे की महिलासोबत शेतकऱ्याला किंवा नांदुरा तालुक्यामध्ये दहावीच्या एका विद्यार्थ्याला शिक्षकाच्या लाचाला कंटाळून नोट घेऊन आत्महत्या करावी लागली किंवा आमच्या अकोला भागामध्ये ज्या प्रकारे आहे हे विषय माझ्याकरता महत्वाचे आहे आणि त्या विषयाला बोलत असताना मी फारसंबत काल आपण जर बघितलं तर नाना पटोले यांनी बबनराव लोणीकर यांच्यावर जो यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या विरोधात त्यांनी निषेध नोंदवला सभागृहामध्ये त्यातून गदारोळ झाला नाना पटोले यांना एका दिवसाकरता निलंबित करण्यात आलं शास सरकारची ही भूमिका ही जी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य हे संपूर्ण विरोधकांनी मांडत सभात्याग केला आणि पुन्हा आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर ते उभे राहणार आहेत बबनराव लोणीकर यांचं हे वक्तव्य निशेधारी असल्याचं आणि त्यांनी माफी मागावी अशी मागणी त्यांच्या वतीनं करण्यात आली बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याचं समर्थन करत नाही आम्ही पण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहोत शेतकरी म्हणून आम्ही त्याच्यावरती अजिबात समर्थन करत नाही पण त्यांचा जर सभागृहामध्ये निषेध करायचा असेल तर त्याकरता संविधानिक पद्धतीचे मार्ग आहे सभागृहाचे आयुध आहेत ता नाना पटोले साहेब हे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यामुळे त्या कृषीचा मान त्यांना माहीत आहे ते ज्या पद्धतीनं त्या सभागृहामध्ये बोलले राजदंडाला स्पर्श करणं राजदंडाला हात लावणं किंवा राजदंड उचलणं हा सुद्धा माननीय निकासीन अधिकाऱ्याचा अवमान असणं जी कायदेशीर पुस्तकं त्यांनी वाचलेली आहेत त्यामुळे त्यांनी तो अवमान केलाय म्हणून त्यांचं निलंबन झालंय आता त्याच्या सगळ महिन्याबरोबर ओळीकरांच्या ऑब्झर्वेशन करण्याचं कारण नाही मुलीकरांच्या वक्तव्याचं कोणी समर्थन करणार नाही त्यांच्या वक्तव्याचं समर्थन करण्याचा शक्य देत नाही मात्र काल ज्या प्रकारे विरोधला लागली ते विचारायला पाहिले ज्या पद्धतीने आकडण चाललं उदर एकामेकांचा बाप काढला या सभागृहाच्या प्रभा परंपरांनी शेतकऱ्यांना उद्योग त्यामुळे त्यांचं निलंबन झालं होता शक्तीपीठ महामार्गाविरोधात अनेक शेतकरी पेटले आहेत शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करतायतरी आमदार आज काय वाटतं शेतकऱ्यांच्या महामार्ग हा जर महाराष्ट्राला जोडणारा दुवा असेल महाराष्ट्राच्या मराठवाडा भांडामधून जाणारा दुवा किंवा महाराष्ट्राला पुढे देणारा असेल पण शक्तीपीठ महामार्गात आमच्या जमिनी जात आहेत हे जर शेतकऱ्याच्या मनात संभ्रम आहे किंवा शेतकऱ्यांच्या बाबत जर अस्वस्थ आहे त्यांच्या मनातला संभ्रम दूर करून सरकारनी शक्तीपीठ महामार्ग करायला हरकत नाही पण जोपर्यंत शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही तोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग यावर मला असं वाटतं सरकारने कपलबावणी कमी आहे कारण नमनगंगा नळगंगा हा जो नवीजोड बदल घ्या विदर्भामध्ये राबवला जातोय पूर्वी शेतकऱ्यांच्या मनात अशी संभ्रमावस्था होती पण आता त्याचं फलक असं दिसतंय की ज्या जिराईत शेतजमिनी होत्या त्या बागाईत होत आहेत सिंचनाखाली येत आहेत त्यामुळे शेतकऱ्याला दिलासा भेटतोय समृद्धी महामार्ग आता आपला मोठ्या प्रमाणात झाला आता मी तो भिवंडी ठाण्यापर्यंत येऊन ठेवला आहे पण त्याच्या अवतीभोवती असणाऱ्या शेतकऱ्यांशी जर तुम्ही बोललात तर प्रामुख्यानं काही शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटला आहे पण काही शेतकऱ्यांना तुकळा मोबदला भेटला लोकांचे पेट्रोल शेतकऱ्यांचे चुकीचं आहे महा समृद्धी महामार्ग असेल किंवा शक्तीपीठ महामार्ग असेल शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय शक्तीपीठ महामार्ग होऊ नये ही माझी स्पष्ट भूमिका आहे विधान परिषदेमध्ये पीक विम्याच्या संदर्भामध्ये सरकार सरकार म्हणून आणि आमच्या पक्षाचे साहेब आहेत त्याबाबत अभ्यास आहेत ते त्यामध्ये पुढाकार घेतील काल विधान परिषदेमध्ये पीक विम्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली नवीन पीक विमेच्या संदर्भामध्ये शासनानं जो जी आर काढलेला आहे त्या जी आर, जी आर... त्या जी आरमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे असं कालचं एकूण सूर होता एक नवीन कमिटी एक बैठक जी आहे ती दालनामध्ये लावली जाईल असं सांगितलं गेलं परंतु एक रुपयात पीक विमा योजनेचा भ्रष्टाचार पुढे आल्यानंतर ही नवीन पीक विमा जी आहे ती लागू करण्यात येते आहे ज्याच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येते किंवा उपस्थित आमदार जे आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मिळालेली नाही मी स्वतः काल प्रश्नोत्वाच्या तासामध्ये माननीय कृषी मंत्र्यांना हा प्रश्न विचारला होता कारण तो प्रश्न माझा होता पीक विम्या संदर्भात पीक विमा कंपन्या मालामाल झाल्यात आणि सात हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्याला फायदा झाला हे खरे आहे का असा प्रश्न विचारल्यानंतर कृषी मंत्र्यांनी खरे आहेत असे उत्तर दिले याचा अर्थ कंपन्या मालामाल होत आहेत पण त्यातल्या मोबदला जो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे तो मिळताना दिसत नाही त्यामुळे त्यांनी त्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड करणार का असं विचारल्यानंतर ब्लॅकलिस्टेड करण्याचा सुद्धा त्यांनी आदेश तिथं सभागृहामध्ये तसा शब्द दिला त्यानंतर चार चिकल्स म्हणजे शेतकऱ्यांच्या म्हणजे केंद्र सरकारकडून त्याला वगळलेलं आहे राज्य सरकारने चार चिगत चॅट टाकलेली आहे ती सुद्धा वगळण्यात येते याकरता सुद्धा विरोधी पक्षातल्या काही आमदारांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला त्या संदर्भात एक बैठक होणार आहे आणि एक रुपयात पीक विमा ही योजना जर सरकारने जरी बंद केली असेल तर मोबदल्यात हो शेतकऱ्यांना वेगळ्या काही योजना देता त्या यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करत आहे त्यामुळे कालचा प्रश्न तुम्ही बारकाईना आपल्याचा त्यामध्ये शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच मान्य कृषी मंत्र्यांनी उत्तरं दिलेली आहेत पण पीक विमा कंपन्या ज्यांनी शेतकऱ्याला भेटीत धरून स्वतः मालामाल होऊन शेतकऱ्यांना आजपर्यंत त्रास देण्याचं काम केलं त्या पीक विमा कंपन्या ब्लॅक लिस्टेड होतील हे जे सभागृहात बोलल्या गेलं याचा शेतकरी म्हणून आम्हाला आहे